गुड मॉर्निंग. आम्ही चाललो आता औरंगाबादला आहे ना, संभाजीनगरला.
हां, संभाजीनगरला.
तर आम्ही करायलो नाश्त्याची तयारी. आमचे हे आहेत रमू मामा, भाग्येशचे मामा. सो ह्यांनी खूप छान कुकिंग करतात. मग त्यांनीच सांगणार आहे सगळं, मी फक्त करणार आहे. तर आम्ही करतोय पोहे. आमचे रमू मामा, रमू मामाला बघितलेलं एक दोन व्हिडिओमध्ये आधी. हां, मग आता काय करू सांगा तुम्ही.
पोहे भिजवायचे.
पोहे भिजवायचे. बघू सगळे भिजू ना.
नाही नाही, ते नाही, बस.
बघा, दोन अडीच.
अजून थोडं.
अ हो बाळा, आंघोळ मोठी आहे घालणार आहे तुम्हाला सर.
हां, घे थोडी भर.
घेऊ का अजून?
हां
तेरा तेरा ते पंधरा जण आहेत, छोटे मोठे.
हां, पंधरा पंधरा घे अजून थोडीशी.
बस झाले.
पोहे खाणार जास्त असतील ना, बस तेवढे राहते.
हां, पोहे सगळ्यांना आवडतात ना, पोहे फेवरेट आहे सगळ्यांचं नाश्त्याचं.
हां, मग काय,
आता त्याला भिजू भिजू का लगेच?
भिजवून घ्यायचं. हां, पाणी घालायचं त्याच्यात. आणि चाळणी नाही का ते चाळणी?
हां, चाळायचे का?
पाणी नाही का?
गरज वाटेल ना मला भिजवायला.
नाही, ती मोठी चाळणी भिजवायला चाळणी म्हणजे पाणी गळून जाते.
अच्छा,
हम्म. चिखल होईना, नाही तर अशी चिखल होते.
हे पातेलं पुरेल का बघा? हे पातेलं पुरेल का? अडीच किलो, दोन अडीच किलोच्या पोह्याला सोपं जाईल का?
नाही, याच्यात हलवायला चांगलं सोपं जाते दुसरं त्याच्यात नाही. हे हे मोठं होतं चांगलं.
खूप मोठं होईल का ते?
नाही, हे याच्यात चांगलं आहे.
म्हणजे हलवायला सोपं जाईल का?
हम्म.
ए ध्रुवी,
एकसारखे होते ना.
थांबा, ह्याला थोडं विसळून घेते मी.
हा, तेच म्हणतो.
हा आहे मोठा घ्या, हे सगळंच काढावं लागणार आहे कारण की
हा, ते मोठं. हा, ते सगळं काढून टाकायला लागते. दूध, दोन्ही दुधा दुधा.
आंघोळीसाठी लाईन लागली, पण करून घ्या लवकर आंघोळ. हे बघा,
हां हां,
माझा मोबाईल जाईल खाली.
चालेल.
लावू का?
हां, ला मी धरतो.
हम्म. चला, पंधरा लोकांचे पोहे मी पहिल्यांदा करायला.
हां
पाणी करायला भिजू का पोहे आधी?
हां, पोहे आधी भिजवावं लागते म्हणून तर म्हणाले. पोहे आधी भिजवणं महत्वाचं.
तुम्ही बोला तोपर्यंत.
हां,
सांगा ना, आपण किती पोहे करायला, किती कुकर.
आम्ही वीस लोकांचे पोहे करायलो. आता पोहे भिजवून घ्यायचे. पोहे भिजल्यानंतर गोड तेल टाकायचे,
हा, फोडणी.
मोहरी टाकायची, फोडणी तयार करायची सगळी.
हा,
बस बस बस. हां, पाणी सगळं छाटून पाणी जास्त घ्या म्हणजे खळखळ भिजून म्हणजे पोहे असं चकाचक निघून जाते सगळं, त्याचा कचरा बिचरा.
पाणी काढून टाकू ना हे सगळं. घेऊ अजून खळखळ खळखळ. हा,
हां, दुसरं काही नाही त्याच्यामध्ये.
थोडीशी खळ निघते काय, डार्क कलर निघते पुढे.
खळणे, हां, त्याला माती असते ते. ते रेतीमध्ये भाजले असते ते पोहे बरोबर.
हो का?
हां, त्याच्या त्याच्यामुळे ते ते लोक असं सुकी देत ते वल्ला पोहा पोह्यात मुरमुऱ्याचा पोहा होतो त्या साळीतून काढतात.
हो का? अच्छा.
ते नंतर चाळून घेऊन पुन्हा पोत्यामध्ये पॅक करते.
हम्म.
ती रेतीमध्ये.
अजून एकदा धुवू का?
हां, नाही, बस झालं आता.
बस झालं ना? असं धुवून बाजूला ठेवून देऊ.
हां, हे बस बस धुवून त्याला पाणी मात्र सगळं छाटून घ्यायचं. पाणी राहिलं की ते गिजगावते.
हो
त्याच्यात गोड तेल टाकू.
हां, तेल खळखळ टाकावं लागते है ना?
हां, तेल भरपूर टाकायचं.
तेलाचं कुठे तिथे आहे का राणीताई? तेलाची बरणी कुठे मोठी?
बरणी नाही, असे स्टीलच्या डब्यात असते.
डब्बे.
आहो, तेलाचे तेलाचे म्हणाले मी, तेल तेल.
ताटात कुठं दिसले तर घेऊन जा. तेलाची ते काय खाली तिन्ही कॅन
अच्छा, आणि शेंगदाणे कुठे म्हणला?
त्या स्टीलच्या डब्यात आहेत अलीकडल्या.
हां,
हा हा, हे बघ.
बस बस.
डाळवं पाहिजेत का?
नको शेंगदाणे.
नाही, शेंगदाणे.
गेले.
अरे मामा, तुम्ही तेल बघा, म्हणजे अंदाज तुम्हाला कळतो.
हो, बघतो बघतो.
रघु मामा आमचे खूप चांगले शेफ आहेत, कुक आहेत.
ते भरले नाहीत का त्याच्यात? भरू दे, थांब ना,
थोडं
अजून टाकू का?
थोडस वाळू दे ना याला.
थोडं.
सुरभीनं नेलं का? मी म्हणलं पाणीच नेलं काय की सुरभीनं.
हां,
हे बघ इकडे बघा, एवढं तापले पाय एकदा येऊन होऊ दे अजून थोडं गरम. राणी, थोडं हडकू दे अजून, नाही तर ते एकाला एक चिटकते.
होऊ दे गं. काहीच नाही अजून गरम आहे.
ते काय बरोबर घ्यायचे नाही काय नाही आपल्याला.
बघा, तुमचे व्हिडिओ चालू आहे मामांचा. या आमच्या मामी, या इकडे इकडे व्हिडिओ
कसं आहे का? अवतार बघ मी.
बरं आहे तुझे वीस
हो, अवतार छान आहे.
चांगला आहे, चांगला आहे. या. तुम्हाला ओळखतात सगळे, अर्धी युट्यूब फॅमिली,
पावडर बिवडर तर लावायचं नुसतं तेलकट चेहरा त्या.
नाही नाही, पावडर लावून धुवायला.
युट्यूब फॅमिली सगळे ओळखते तुम्हाला हो.
मला ओळखतात सगळे.
ओळखतेत ना, व्हिडिओ आहेत ना तुमचे दोन तीन.
हो आहे.
बाय
ह्यांना ओळखता की तुम्ही?
हो, नवरदेव.
बाय, या आम्ही आता लग्नाला या.
रेणुका मामी, लग्नाला या म्हणा, लग्नाला.
आम्ही पोहे करून राहिलो.
नाश्ता करायला या.
आमची सगळी आमची सगळी फॅमिली
नाश्ता करायला या.
गरम गरम पोहे बघा.
युट्यूबवर बोलायला ट्रेन झाली आहे बघा दोन दिवसात.
हो,
राणीताई बोलायला, तिन्ही बोलायला, आता रघु मामा एवढे भारी बोलले पोह्याबद्दल.
लग्नाला या
संभाजीनगरला.
संभाजीनगरला.
हा, हे मामा मामी नवरीच्या आईचे.
आधी नाश्ता करून घ्या.
चला, सगळ्याला लगीन घाई झाली, गडबड गडबड करा, दहा वाजता वराड
चला. हो, गडबड कर.
बरोबर आहे.
निघायचंय,
हा,
हो.
नऊ वाजले.
घाई करणार कोणतरी पाहिजे आहे ना.
हे आमची लाडकी लेक आहे.
हे काका काकू आहेत नवरीच्या आईचे.
आता आता आम्ही पोहे करून राहिलो नाश्त्यासाठी.
हम्म.
आणि मग आम्ही पोहे कसे झाले सांगतो म्हणून आहे ना.
हा, पोहे कसे झाले ते आम्ही सांगतो तुम्हाला.
तुम्ही खायला या.
चला आता करू द्या पोहे, खायला या म्हणे. हम्म.
पूर्वीला मागून घे त्याजवळ. तू आणलं नाही का मग?
आहे क्रीम सगळं आहे, थांबा मेकअप करताना देतो. तुम्ही आंघोळ नाही वाटतं यांची.
आंघोळ करून आली ती.
हम्म.
बॉडी लोशन नाही का आणलं? आता यावेळेला बॉडी लोशनच पाहिजे.
बॉडी लोशन आहे, थांबा
माझं विसरलं ग.
ती देते म्हणाली, थांब गडबड करायची.
थांबा, देते देते सगळं आहे. जिरे जिरे कशात आहेत राणीताई?
हा, जिरे.
नको नको, जास्त टाकू.
नको मोहरी
नाही, मोहरी
अंदाज जिरे टाकू ना, मोहरी टाकू.
नको का?
अगं, दूध नसेल बरं का, दुधावर
नाही का?
झाकण ठेवू का? प्लेट दे ते प्लेट, झाकण दे, झाकण ठेवते.
झाकण दूध मोहरी
मग आता हे मोहरी टाकल्यावर आधी काय टाकायचं?
मोहरी फुटू द्यायची आधी.
हो ना, मोहरी फुटू द्यायची.
मोहरी फुटल्यानंतर मिरची टाकायची.
शेंगदाणे, मिरची.
हां, मिरची आणि कांदा.
हम्म.
मिरची थोडीशी लाल होऊ द्यायची, मग कांदा सोडायचा.
अच्छा, आणि शेंगदाणे?
कांदा लाल सुरू झाला की कांदा हे सोडायचं, कांदा आपलं शेंगदाणा.
हां, अच्छा. पोहे येतेच, पण ते खूप जास्त आहेत ना, म्हणून विचारायले मामांना.
नाही नाही नाही, बिलकुल
नाही तर तुम्ही म्हणाल स्वप्ना मॅडमला काही पोहे येत नाहीत का?
नाही नाही.
पोहे येतात, क्वांटिटी जास्त आहे बस. म्हणून मामांचा आमचा गायडन्स आहे
त्याच्यात एक उलथनं घेऊन त्याला खालीवर कर पोह्याला.
पोह्याला.
हां, उलथनं घेऊन म्हणजे मोकळं होतं. हां, झालं चालतं.
त्याच्यात आहे का?
बघा, हे भिजवलेले पोहे आहेत. मामा म्हणाले भिजवलेत पण ह्याला मोकळे करून घे, म्हणजे भिजव भिजवलेले मोकळे करून घे, म्हणजे हे होणार नाही. ह्याच्यात हा मामाने टाकली हळद.
हळद
तुम्ही माझ्या गेलता बाथरूम मध्ये.
थोडी थोडी द्यायची.
म्हणजे तेलात टाकायची गरज नाही का हळद? मग थोडी टाकायची हळद.
नाही नाही, त्याला थोडी पुन्हा सोडायची.
हा, असं पण टाकायची आणि तेलात पण टाकायची.
हां हां, म्हणजे करपून जाते.
बर, अच्छा.
हां, मग एकदम नंबर एक होते पोहे.
मोहरी कुटायली बघा, आवाज यायलाय का बॅकग्राऊंडला?
हो.
तर तुम्हाला रेणुका मामीचा आमचा आवाज खूपच येत असेल. हो, सगळे आवाज मोठेवाले देत आमच्या इथे. <laughs> आता त्याच्यात मीठ पण टाकता का?
हम्म.
हां, सगळ्यात मेन अंदाज आहे मिठाचा. मामांना आमचा कमी मीठ लागते, पण ते तर आचार्य आहे, ते व्यवस्थित टाकू शकतो मीठ. आता मोहरी मोहरी कुठली काय टाकू आता? मिरची, कांदा.
आधी मिरची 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 थोडी.
हम्म. आधी मिरची.
हां, मिरची त्याला हलवायला पाहिजे नाही का?
हे काय हेच घेते.
नाही ते हलीत राहा मीठ.
ते तिथे चमचा, ते चमचा, चमचा ते तिथे.
फुटू दे, फुटू दे मिरची. टमाटर नाही का?
टोमॅटो नाही चिरलं,
टमाटर हां,
घेऊ का? बरं, गॅस बारीक करा मग.
नाही नाही, ते टमाटर नंतर वरून टाकले चालते.
हा हो का? तेला नाही चिरून दे ना. आहे. किती घेऊ? दोन घेऊ का चार?
चार घे ना, दोन नका आणू. चार पाच टमाटर चालते.
हम्म, चार टोमॅटो.
हां, खाणार भरपूर आहे.
हम्म,
लिंबाचा रस असले लिंबाचा एक दोन.
लिंबा बघावं लागते.
काय लिंब आहेत ना सोनी? तुम्ही काय विचार करायची?
काय बघायला काय काय
ती नवरी आता विचारातच आहे.
आता नाही, खरं विचार कर.
नवरी इकडे, नवरी नवरी इकडे, कॅमेरा समोर ये.
लिंबू आहे का?
अं?
हां हां, बोल ना त्याच्यावर, बोल मोबाईल.
अं? बोल म्हणे सुरभी.
लिंबू नाहीये वाटतं.
नाही का?
काल होतं तेवढं दिलं तुला. कालच संपलं लिंबू.
हां, मी तेच म्हणतो.
ते मेहंदीला लावायला घेतले त्यांनी.
काय खूप एवढंच होतं, संपून गेलं.
हो का? काही नाही एवढं, जाऊ दे.
ध्रुवी, मी आंघोळ करते पटकन, तू हे भांडे घासून घे इकडचे.
थांब सुरभी, मला आता मी काय काय आता तुम्हाला कोणतं काम सोपलं?
मी झाडून काढायली ना आता. भांड्याला तू नको हात लावू, मी आहे भांड्याला. तू घास म्हणायली.
तू
नाही नाही.
म्हणूनच मी म्हणलं नाश्ता करायची घाई करावी.
एकदा म्हणजे दीड दोन वाजता एकदा चहा द्यावा.
हां, बस नाश्ता इथून केला म्हणजे ना टेन्शन नाही आपल्याला.
माझं चहा पाजला की मोकळे होते.
तीन साडेतीन चार पर्यंत आपल्याला कार्यालयात जायचं.
बरं,
लग्न उद्याच आहे. सीमंत पूजन आमच्याकडे असते, ते ते करायचं असते आज संध्याकाळी आणि संगीत.
तीन साडेतीन साडेतीनला चहा द्यायचा.
हम्म.
बस.
हा पोहे नाही, पोहे झाले का? आता तर तयारीला लागलोय आम्ही. मॅडम विचारायला पोहे झाले का? करवली विचारायली पोहे झाले
ही करवली.
भूक लागली आहे सगळ्यांना.
का? हम्म बघा मामीवरच, मामी आणि आणि मामा आजोबा आहेत हे त्यांचे.
मामाची बहीण.
आम्ही मामी आहेत, मामा आजोबा आहेत. मामाचं असं म्हणणं आहे कांदा पूर्ण लाल झाला तरच ते पोहे चांगले लागतात.
टेस्टी पोहे आहे, दुसरं काही नाही, टेस्टी येते दुसरं काय.
अजून नाही झाला एवढं लाल. हे बघा रघु मामाचं असं म्हणणं.
हम्म.
त्यांनी टाकले आता त्याचे शेंगदाणे.
मका होता ना.
कढीपत्ता वगैरे नाही वाटतं.
कागदात आहे बरं.
आहे का?
जा मी घेते, जा.
आहे म्हणे कागद.
चालू का बाई पाणी जाय, पाय पुसू घालू आहे तर.
झाले शेंगदाणे.
नाही, मी घेतो आता. गडबडीनं काम करू नको.
काय कधी
फ्रीज मध्ये आहे का बाई?
कोथिंबीर कधी
फ्रीज मध्ये आहे का कढीपत्ता?
राहू दे ते नळ चालू करू नका.
बाई कढीपत्ता कशात आहे?
अजून यायचंय भांडं.
बर,
नाही, मला
कोथिंबीर थोडं शेवटी टाकू.
बस झालं, कढीपत्ता बस झाला, कोथिंबीर.
बस झाला कढीपत्ता, ठेवून देते हे एवढं.
वाळलेला आहे, ते पहिले तेलात टाकायचं.
हम्म वाळलेला आहे. हा काय हो
करत होतो.
हम्म. नाही जात पण खायला पाहिजे, राहिलं तरी पाहिजे.
हो. अगं बाई, हे करायला आली का?
व्हिडिओ करायला तुमचा? तुम्ही काय म्हणत होता ते रेकॉर्ड करायचं होतं. थोडा शिरा वाया गेला.
असं का?
काकू म्हणतायत शिरा वाया गेला. असं आपण वाया जाऊ देत होतो का आपल्या वेळेस? हे बघा हे आजकालचे कसे करतात असं.
हो, खरंच आहे.
बरोबर आहे ना मामी?
हा, बरोबर आहे.
बरोबर.
मामी नाही काकू.
काय? बरोबर आहे.
त्या आमच्या राणीताईच्या चुलत सासूबाई आहेत.
कोण आहे?
नाही व्हिडिओ करायला.
हा हा.
बाई पण काल असं विचारतो कोण आहे? मी म्हणलं, मीच आहे मीच. आता हळद टाकतोय आम्ही आणि हळद टाकल्यावर मामाचं म्हणणं आहे की नंतर टाकू का?
बस हलका टाक.
कलर येत नाही मी टमाटर टाकलं.
ते धना पावडर सोड,
असं आहे का? बघा त्याच्या मागचं रिझन मामींनी सांगितलंय की हळद टाकण्याच्या आधी जर टोमॅटो टाकलं तर मग ते पोह्याला कलर येत नाही.
धना पावडर सोडायचं.
हे
आहे ते चार पाच चमचे ते.
चालतंय का धना पावडर?
हां मग हां मग काय ते तर उलट धना पावडर चांगला आहे, दुसरं काय.
हां टेस्ट येते धना पावडर. तर आता टाकतोय आम्ही पोह्यात टोमॅटो.
टमाटर, हां टमाटर टाक.
कोणी पोह्यात टोमॅटो खात नसेल का जास्त?
खिशी दिसून आली.
खात नसेल तर खाऊन बघा, छान लागतात.
खिश टाकावं राहिली खिशी.
बरेच जण खात नाहीत ना पोह्यात टोमॅटो.
टेस्ट लागते ते.
आपले सबस्क्रायबर्स म्हणतील हे काय करतायत.
होते ना.
हलवून घे.
हा.
त्या ह्याच्यामध्ये हे टाकलं ते हळदीचा डबा.
भेटला भेटला भेटला.
भेटला भेटला. नाही नाही नाही, ती पुष्टी हळद लावायला कार्यालयात.
कुठे ते काय?
हा हो सगळं, म्हणून तर याच्यात मीठ टाकायचं.
आता आम्ही टाक ह्याच्यात मीठ टाकलंय ना आपण. आता आम्ही टाकतोय.
ते बघ ना हलवून एकदा, ते
हो.
नुसती हळद हिच्या हवाली करा.
सगळे खाली बदल. हां सगळ्या
हम्म.
हिलाच नाही नुसती हळद घेऊन घे.
पिवळे झाली मग.
घेते का? घेते मला.
हो, माझ्या एकदम डोक्यातून गेलं.
यार
दिसत नाहीत मला काही नाही. आता हे होईल तेवढं वरच टाक. नारळ घेतले का? नारळ नारळ सगळे. काय पाच लागतील बरं व्हायचं मी. नारळ आहेत ग, पण बाजूला ठेवा. बुळ्याच्या
हलव त्याला.
हे दाखवा, पोहे दाखवा.
हां हां, हलवा.
नाही नाही, बॅक कॅमेराच आहे.
हं.
हां दाखवा, दिसतंय ना तुम्हाला पोहे?
हा, बेस्ट बेस्ट. हां, हलवा चांगलं खा, एक जीव झाला पाहिजे, सगळं मिक्स झालं पाहिजे. हं. सगळं हले एकदम खाली सगळं शेंगदाणा ते एक झालं, एकजीव झालं पाहिजे, तर त्याची मजा येते.
हम्म.
हं.
म्हणूनच हे बघायला मी म्हणलं.
दाखवा पोहे दाखवा, तुम्हाला कॅमेरा दिसतोय का बघा.
हां, हे काय दिसतं दिसतं. हां.
वर करा थोडा हात.
हं.
हम्म. आता आडवं करा कॅमेरा.
हं. सगळं हले. हां,
हम्म. आता ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि साखर, चवीपुरती
कोथिंबीर आणि साखर टाकायची. हां, चवीपुरती. आधी थोडं आधी टेस्ट करून पहा मिठाचं काय.
मिठाचं का?
हां, म्हणजे कळते चव.
सगळ्यांकडनं फीडबॅक घ्या, पोहे कसे झाले सांगावेत.
हां हां, बस बस.
बस ना,
हं, भरपूर झाले.
कोथिंबीर चिरून घेतो थांबा.
कोथिंबीर आणि थोडी साखर थोडी.
हम्म. चालेल.
हां, टाक, अजून टाक तेवढी. बस बस झालं, बस.
हम्म.
हं. बारीक आहे.
चिरलेलीच आहे, चिरलेली
टाक. हं, टाक, काही होत नाही कोथिंबीरला तसं. सोड.
सुरूच आहे बघा. ही आमच्याकडे कोथिंबीर.
हां, कोथिंबीर टाकायची. टाका. झाले हे पोहे तयार.
हां, हे बघा आता पोहे.
हं.
तू ते याच्यासारखं कर, टीव्हीच्या याच्यावरच्या सारखं करायला ना.
हा हा हा, युट्यूबवर टाकते काकू.
हा.
हम्म.
हं, करा आता खाली एक.
हे बघा आता कसं दिसतंय आमचा पोहा, मस्त मस्त हिरवी हिरवी कोथिंबीर पडली त्याच्यावर.
झालं. हं. नंबर एक बघायचं काम नाही.
आम्ही खाऊन सांगतो कसं.
झालेत आमचे पोहे आणि केलेत यांनी.
आता आम्हाला खाऊन सांगा. हा मामानी मी
<laughs> कसे झालेत पोहे? अरे तुम्ही तर हे नाही, उपवास आहे.
पोहे ना उपवास आहे. भद्राक्षला विचार टाकलं.
भद्राक्ष, पोहे कसे झाले? पोहे कसे झाले? व्हिडिओ चालू आहे.
छान.
डोळे नीट कर, <laughs> वर बघ.
छान झाले.
छान झालेत ना? आता एकीकडून रिस्पॉन्स आलाय. शताक्षी, कसे झाले पोहे?
छान.
छान. यांनी केलेत.